आधारू मंद योगी ज्ञानवंत कीर्तिवंत यशोवंत हिंदवी स्वराज्य सुवर्णरत्न सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा जय. जिजाऊ, जय जिजाऊ. प्रसंगी सर्वच मान्य छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ. यांना विनंती, त्यांनी वरती यायचं आहे.
शिवराय मनामनात, शिवजन्मोत्सव घराघरात. दरवर्षीप्रमाणे यंदा 19 फेब्रुवारी रोजी श्रीमंत श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होतोय. या निमित्तानं नाशिकच्या पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळा 2024 समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त परिसरात भव्य देखावा साकारण्यात येणार आहे. सर्व सामाजिक कार्यकर्ते एकत्रित येऊन पक्ष संघटना बाजूला ठेवून फक्त आपण शिवरायांच्या विचारांचे पाईक आहोत हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून शिवरायांच्या स्वराज्यात 18 पगड जातींना आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन एक आगळा वेगळा आणि भव्य स्वरूपाचा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे. पंचवटी परिसरात यानिमित्त भव्य देखावा साकारण्यात येणार आहे. तसेच 18 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांचं शिवव्याख्यान होणार आहे. तसेच 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होणार असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी देखावा सादर करण्याच्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी आमदार राहुल ढिकले, शिवसेना नेते सुनील बागुल, करण गायकर, माजी नगरसेवक हेमंत शेट्टी आदी उपस्थित होते.
शिवजयंती पंचवटी समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या वतीने आज भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. दर सालाप्रमाणे, दर वर्षाप्रमाणे पंचवटी कारंजावर भव्य असं छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखावा दाखवण्यात येतो आहे. 2024 हे वर्षसुद्धा एकदम उत्साहाने आणि आनंदाने हे सर्व शिवसैनिक, या सर्व महाराष्ट्रातली जनता ही साजरी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजन्मोत्सव सोहळा पंचवटी या शिवजन्मोत्सवाचे अध्यक्ष गौरव गोवर्धने यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिवजन्मोत्सव सोहळा 2024चा संपन्न होतोय. आज या व्यासपीठाच्या पूजनाप्रसंगी या ठिकाणी पंचवटी विभागातील सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे विचार तळागाळातील जनसामान्यांपर्यंत पोहोचावे, त्याचबरोबर डीजेवर चालणारी नाचणारी मुलं नको, तर छत्रपती शिवरायांच्या विचारावर पुढील पिढी घडावी या दृष्टिकोनातून हा शिवजन्मोत्सव सोहळा पंचवटीकर मोठ्या आनंदात, मोठ्या दिमागदार पद्धतीनं साजरा करतात. लाखो शिवभक्त या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होतात.
आज शिवतीर्थ पंचवटी कारंजा येथे शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला देखाव्याचा. त्यानिमित्त सर्व मान्यवर, सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या पदाधिकारी सगळे उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही श्रीराम मंदिराचा देखावा साजरा करत आहोत. करांना आवाहन करेल का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि देखावा बघण्याचा लाभ घ्यावा. 18 तारखेला आम्ही बानगुडे पाटलांच्या व्याख्यानाचंही नियोजन केलेलं आहे. तर व्याख्यान संध्याकाळी 8 वाजता चालू होईल पंचवटी कारंजा येथे.
आज पंचवटी शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी पदाधिकारी तसेच सध्याचे पदाधिकारी यांच्या संयुक्त कार्याने अतिशय दिमागदार असा सोहळा पार पडलेला आहे. तरी येत्या 18 तारखेला, 18 फेब्रुवारीला नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान आपण इथे सादर केलेले आहे. तसेच 19 तारखेला श्रीराम मंदिर अयोध्येचा प्रतिकृती इथे साकारलेली आहे.
यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे, उपाध्यक्ष महेश महांकळे, योगेश कापसे, नागेश चव्हाण, पियुष राजूरकर, खजिनदार तुषार नाटकर, सहखजिनदार राजू नरगड, सरचिटणीस वीरेंद्र भुसारे, विनायक वाघ, विजय बनछोडे, संदीप शेवाळे, सरचिटणीस निलेश गोटेकर, भूषण शिरसाट, मयूर दाते, तसेच प्रसिद्धी प्रमुख राहुल कुलकर्णी, शाहू पवार आदी उपस्थित होते. समन्वय समितीत बाळासाहेब मामा राजवाडे, उल्हास धनवटे, अजय बागुल, नरेश पाटील, अंबादास खैरे, सचिन ढिकले, सतनाम राजपूत, विलास जाधव, सचिन पवार, निलेश मोरे, हर्षद पटेल, किरण काळे आदींचा सहभाग आहे. तसेच सल्लागार समितीमध्ये हरिभाऊ लासुरे, रावसाहेब कुशिरे, सुनील निरगुडे, हेमंत देवरे, महेंद्र आव्हाड, प्रशांत पुरकर, गणेश भोरे, नंदू वराडे, गणेश शेलार आदींचा सहभाग आहे. पंचवटीतील शिवजन्मोत्सव समितीचा सोहळा दिमाखात साजरा करण्यासाठी सर्वांनी या सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.